नमस्कार मंडळी, अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार, मराठी तिथी त्रयोदशी आणि आजच्या दिवसभरातून सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी समोर येते. भाजपाच्या मुख्यमंत्री होण्याचा मार्ग मोकळा, मोदी शहांच्या निर्णयाला पाठिंबा. भाजप महायुती मुख्यमंत्री पदाबाबत जो निर्णय घेईल तो मान्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून भूमिका स्पष्ट. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर, राणे बंधूंपर्यंत महाराष्ट्रातील संभाव्य मंत्र्यांची यादी जाहीर. अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकरांना डच्चू मिळण्याची शक्यता. आणि मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाची मोठी बातमी, आजपासून बावीस तास मुंबईतील जी दक्षिण व जी उत्तर विभागातील पाणी पुरवठा बंद, जलवाहिनी दुरुस्ती काम सुरू असल्याने पालिकाचा निर्णय. आणि क्रिकेट विश्वातून एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. ऑस्ट्रेलियाच्या घरात घुसून हादरा देणाऱ्या कॅप्टन बूम बूम बुमराला आता मोठी लॉटरी लागली. कसोटी गोलंदाजीच्या क्रमावारीत प्रथम क्रमांक. आणि यानंतर एक बातमी, मुस्लिमांचा फतवा आणि हिंदू बटेंगे तो कटेंगे, सगळ्यात धार्मिक राजकारणात आमचा सेवेचा झेंडा हरला. बच्चू कडूंनी पहिल्यांदा सांगितलं पराभवाची राजकारण, भाजपाच्या अजेंडावर टीका. आणि कोर्टाचा महत्त्वाचा मोठा निर्णय समोर येते. निवडून येतात तेव्हा गपगार, पराभवानंतर ईव्हीएमला दोष, कोर्टाने याचिकाकर्त्यांना फटकारलं. आणि यानंतर एक मोठी बातमी समोर येते. पश्चिम रेल्वेवर वाढणार एसी लोकलच्या तेरा फेऱ्या, वातानुकूलित फेऱ्यांची संख्या शहाण्णव वरून एकशे नऊ. आणि पुढची मोठी बातमी, मनोज जरांगे यांचं ठरलं, सरकार स्थापन झाल्यावर तारीख जाहीर करणार, पुन्हा बेमुदत उपोषणाला बसणार. आणि चित्रपट विश्वातून एक महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. खाशाबा जाधव चित्रपटाचा वाद न्यायालयाच्या उंबरठ्यावर, नागराज मंजुळे यांना समन्स. आणि एक मोठी बातमी समोर येते. दहशतवादी संघटनांना चोख प्रत्युत्तर देणार, सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधान मोदींचे आश्वासन.